हॅलो फ्रेंड्स, दिव्यांग कल्याण योजना या महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या माध्यमातून राबविल्या जातात. या योजनांची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपलं हक्काचे चॅनल Divyang T V Marathi subscribe करा. योजना एक, मोफत सहाय्यक साधने ए डी आय पी योजनेअंतर्गत पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता. कागदपत्र एक, एस ए डी एम किंवा यू डी आय डी दिव्यांगता प्रमाणपत्र. दोन, उत्पन्नाचा दाखला. तीन, आधार कार्ड. योजना क्रमांक दोन, मोफत सहाय्यक साधने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना M J P J A Y. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता. दोन, उत्पन्नाचा दाखला. तीन, आधार कार्ड. चार, रेशन कार्ड. योजना क्रमांक तीन ही निरामय विमा योजना, एक लाख रुपयापर्यंत विमा कवच. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता असलेले सेरेब्रल पाल्सी, ऑटिझम, मतिमंद, एकाधिक दिव्यांगता. कागदपत्र एक, एस ए डी एम किंवा यू डी आय डी दिव्यांगता प्रमाणपत्र. दोन, उत्पन्नाचा दाखला. तीन, आधार कार्ड. चार, रेशन कार्ड. योजना क्रमांक चार, संजय गांधी निरा निराधार अनुदान योजना, प्रतिमाह रुपये एक हजार. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता. कागदपत्र एक, एस ए डी एम किंवा यू डी आय डी दिव्यांगता प्रमाणपत्र. दोन, उत्पन्नाचा दाखला. तीन, आधार कार्ड. चार, रेशन कार्ड.
योजना पाच, बीज भांडवल योजना. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता, अठरा ते पन्नास वयोगटातील अंध, अस्थिव्यंग, कर्णबधीर व्यक्तींना दीड लाख रुपये कर्ज राष्ट्रीयीकृत बँकेकडून उपलब्ध. कर्जात वीस टक्के किंवा जास्तीत जास्त तीस हजार रुपयेपर्यंत सूट दिली जाते. संपर्क संबंधित सहाय्यक आयुक्त किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद. योजना क्रमांक सहा, दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. पात्रता इयत्ता पहिली ते बारावी, कर्णबधिरांच्या बाबतीत पायरी पहिली. कागदपत्र पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. संपर्क संबंधित सहाय्यक आयुक्त किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद. योजना सात, शीघ्र निदान सर्वेक्षण व उपचार. पात्रता नवजात बालक ते दहा वर्षापर्यंत. कागदपत्र एक, दवाखान्याचे कागदपत्र. दोन, लसीकरणाचे प्रमाणपत्र. तीन, पालकांचे आधार कार्ड. संपर्क जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र. योजना आठ, स्वावलंबन card U D I D. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता. कागदपत्र एक, एस ए डी एम दिव्यांगता प्रमाणपत्र. दोन, आधार कार्ड. तीन, पासपोर्ट साईज फोटो दोन. चार, स्वतःची सही किंवा अंगठा. संपर्क जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र. योजना क्रमांक नऊ, दिव्यांग व्यक्तींच्या विवाहास प्रोत्साहन. पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांगता. कागदपत्र एक, विवाह नोंदणी प्रमाणपत्र. दोन, वर वधू यांचे एस ए डी एम किंवा यू डी आय डी दिव्यांगता प्रमाणपत्र. तीन, वर वधू यांचे फिटनेस प्रमाणपत्र. चार, वधू वरांचा शाळा सोडल्याचा दाखला. पाच, वधू वराचे अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल. सहा, दोघांचे आधार व पॅन कार्ड झेरॉक्स प्रती. सात, संयुक्त खाते पासबुक झेरॉक्स. आठ, वर वधू यांचे एकत्रित फोटो. नऊ, रुपये शंभरच्या स्टॅम्प पेपरवर अर्जासोबतचे विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र. दहा, दोन प्रतिष्ठित व्यक्तीचे शिफारसपत्र. विवाह झाल्यानंतर किमान एका वर्षाच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. याची सर्व दिव्यांग वर वधू यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, या योजनांचा लाभ घ्या आणि आपले जीवन सुखकर करूया. स्वाभिमानाने आपले जीवन जगूया. धन्यवाद. लवकरच पुढील भागामध्ये भेटू.